घेसी तर घेई संताची ये भेटी, घेसी तर घे संताची ये भेटी, आणिक ते गोष्टी नको मना, आणिक ते गोष्टी नको मना. सर्व भावे त्यांचे देव भांडवल, आणिक ते बोल न बोलती, आणिक ते बोल न बोलती. करशील तो करी संतांचा संगत, करशील तो करी संतांचा सांगात, आणिक ते मात नको मना. बैसतील तरी बैसतील तरी बैस संतामधी, आणिक ते बुद्धी नको मना. जासी तरी जाई संतांची या गावा, होईल विसावा तेथे मना. तुका म्हणे संत सुखाचे सागर, मना निरंतर धनी हो घे. घेसी तरी घेई संतांची हे भेटी, अनेक हे ते गोष्टी नको मना. सर्व भावे त्यांचे देव भांडवल, आणि ते बोल न बोलती. करशील तो करी संतांचा सांगात, अनेक ते मात नको मना. बैसतील तरी बैस संतामध्ये, अनेक ते बुद्धी नको मना. जाशी तरी जाई संतांची या गावा, होईल विसावा तेथे मना. तुका म्हणे संतांचे तुका म्हणे संत सुखाचे सागरण, मना निरंतर धनी घेई.
हा पाच चरणाचा संत तुकाराम महाराजांचा अभंग, याचं निरूपण सुंदर असं आहे. घेई तरी घेई संतांची भेटी. आपण भेटी घेतो आपल्या हिताच्या, आपल्या स्वार्थाच्या, आपल्या स्वतःच्या सन्मार्गाच्या किंवा स्वतःच्या प्रगतीच्या. त्यातून आपण आपलं हित जोपासतो, आपलं जीवन, आपलं जगणं, आपल्यातला जो भाव आहे तो भाव, आपला प्रभाव कसा टिकल यासाठी आपला जो भेटीचा भाव आहे तो स्वकल्याणासाठी आहे. अशा ह्या भेटी रोजच होत असतात जीवनामध्ये. आपल्या ज्या भेटी असतात त्या भेटीमागे स्वतःची मीपणाची भूमिका असते आणि माझं आणि मला हवंय या वस्तुमय व्यक्तिमय मोहपाशामध्ये आपल्या ज्या भेटी असतात त्या सुखदुःख सांगण्यासाठी आणि कुणी ऐकून घेतंय म्हणून बोलण्यासाठी. विशेष आहे पहा, कुणी ऐकून घेते म्हणून बोलण्यासाठी, असा हा बोलण्याचा आणि भेटीगाठीचा भाग सर्वसामान्य माणसाच्या बुद्धीत आहे. परंतु इथं भेट कुणाची व्हावी तर संतांची भेट व्हावी. सत्संगी रती वाढो, भूतां परस्परे जडो मैत्र जीवांचा. जीवशिवाची जिथं चिंतन घडतं, आत्मपरमात्म्याचं जेथे संवादप्रियता वाढते, असा संग तो संतांचा. संतांची संगती मनोमार्गगती अकळावा श्रीपती येणे पंथी. सर्व भावे त्यांचे देव भांडवल, आणि ते बोल न बोलती. संताकडे जर गेलं तर अध्यात्मचिंतन, भक्ती, सन्मार्ग, सत्संग आणि आदर्शवत मानवीय जीवन जगण्याची कला जर शिकायची असेल तर संतांकडे जा. मानवीय मूल्य आज अत्यंत आवश्यक आहे आणि ती आचारसंहिता आयुष्यामध्ये जर आली तर भूतदया, प्रेम, करुणा आणि वात्सल्य हा भाव जपण्याची, जगण्याची रीत येते. सर्व भावे त्यांचे देव भांडवल, आणि कते बोल न बोलती, करशील तो करी संतांचा सांगात, आणि कते मात नको मना. आणि ते मात नको मना. आपल्यावर विषय आणि चिंतनातून आपल्याला हवंय ते भौतिक लौकिक मीपणाचं सुख हे मनाला तात्काळ आवडतं, पण ते नकोय. आणि का ते मात नको म्हणा, आणि ते आमच्यावर नकोच. कारण सत्संग हा जेव्हा माणसाच्या जीवनामध्ये, जगण्यामध्ये भक्त आणि भगवंताचं जे नातं जोडतो, तो संतांचा भाव हा उच्चतम आहे. आणि स्वर्ग सुखा एवढं सौख्य संतांच्या संगतीमध्ये आपलं मानसिक आरोग्य, आपलं मन, मनाचं स्थैर्य आणि जीवनमूल्य जगण्याची कला येते. कर्म ही पूजा होते आणि कार्य ही भगवतमयी शक्ती होते. कर्म आणि क्रिया ही जर चांगली जर असले तर या जन्मामध्ये, या जगण्यामध्ये आनंदमय आणि भूतदया, करुणा, वात्सल्य भाव निर्माण होतो. आणि संतांकडून हे जे कृपा भांडवल मिळतं, त्या कृपा भांडवलावर आयुष्य छान असं चांगलं वागण्याचं, चांगलं जगण्याचं आचरण मूल्य येतं. संत हे आचरण मूल्याची शिकवण सदोदित आणि निरंतर देतात. कारण भगवंताला जे करून घ्यायचं आहे ते संतांच्या वाणीतूनच प्रसन्नता भाव आणि प्रसाद स्वरूपात हे संतांच्या वाणीतून, संतांच्या विचारातून, संतांच्या विवेकातून सज्जनांच्या जीवनामध्ये प्रकाश वाट ही संतांमुळे होते. जासी तरी जाई संताची या गावा, होईल विसावा तेथे मना. जावं कुठं?
कुठं जावं? आपण जातो आपले हितसंबंधी, आप्त स्वकीय नातेसंबंध, जिथं आपलं नातं आहे तिथं जातो. पण पारलौकिक नातं आणि आध्यात्मिक उंचीचं नातं हे संतांच्या गावाला गेल्यानंतर, संतांच्या संगतीमध्ये असल्यानंतर जो मनाला विसावा मिळतो, मनाची उन्नत आणि प्रगत विचार प्रक्रिया घडते ती संतांच्या संगतीमध्ये. म्हणून जरी जाई संतांची ग या गावा होईल विसावा तेथे मना, मनाला तिथे विसावा मिळतो, मनाला आध्यात्मिक उंची प्राप्त होते आणि भक्त आणि भगवंत यांचं नातं जोडण्याचं काम संत करतात. तुका म्हणे संत सुखाचे सागर, मना निरंतर धनी घे. मनाला धन हे संतांच्या विचारातून सौख्य काय आणि सुख काय. संत तुका म्हणे संत सुखाचे सागर, मना निरंतर धनी घे. संत हे कृपा भांडवल देतात. आध्यात्मिक भक्तिपरायणता, नामाक्षर आणि शिद चिदानंद रूपम शिवोहम शिव ही अक्षर ब्रह्मपरायणता संतांच्या संगतीमध्ये प्राप्त होते. अक्षर पुरुष हे संत होय. निरंतर आणि नित्य अक्षर हे चालू असतं आणि जो परिस्पर्श आयुष्याचं सोनं होण्यासाठी परीस लागतात. संत ही परीस आहे आणि त्यांच्या सानिध्यामध्ये गेलं की आपलं मन उन्नत होतं आणि मन करारे प्रसन्न सकल सिद्धीचे कारण. मनाची व्यापकता, मनाची निष्ठा आणि शांती ही संतांच्या वचनातून, संतांच्या संगतीमध्ये मनाला एक चांगलं वळण प्राप्त होतं. म्हणून तुका म्हणे संत सुखाचे सागर, मना निरंतर धनी घे, तू घे मनाला. मनाला एक चांगलं वळण लावण्यासाठी संतांचा सहवास हा अत्यंत लाभदायक आहे. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.